तांदूळ पहिले धुतले, वाळवले, मग दळले. हे आता ते पीठ कालवलंय, आता त्याचे पापड्या चालल्यात. मीठ टाकलं, जिरे टाकले, तीळ टाकले, याच्यात पीठ कालवलं. हे असं झाल्याच ना बाई. आता या याच्यात खाली पाणी ठेवलंय आणि या बाया वाफेवरच्या पापड्या झाले आहे ना.
पोरं म्हणतील बाई काय काय शोध लावी ती कुठून कुठून. बाईला का कारखाना टाकून द्यावा काय नाही. बाई चांगला रोज रोजगार उपलब्ध करून देईन नवीन तरुणाईला. का ग बाई? आ
नाही काय येते काय.
मग
आता झाकण ठेवलंय, पाच मिनिटांनी झाकण काढायचं. आता अशी काढायची अशी अशी येड चालत बाई, काही करायला येड काढ.
बघा ही कशी पापडी खाण्यासाठी ही करते.
नाही.
बघा बघा बघा, ही रात्री पाहिलेली तुम्ही बघा.
तू खाणार नाही बरं झालं तिथे. याची संपूर्ण तुम्हाला डिटेल येड पाठवते. Bye bye.
Like करा म्हणावा.
करा, सबस्क्राईब करा.
सरप्राईज करा.
हा
येतही नाही आपल्याला येड्यांना. याच्यातून वाप नाही निघत बाहेर.
नाही नाही.
तेव्हा तू सरा सरा का पाणी.
रेकॉर्ड करते आता, बास झालं ना, झालं.
बाद झालं, मी दीदीचा फेस नाही दाखवते, don't worry. Okay.